एकवीस ऑगस्ट दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय सतरावा श्रद्धादी निरूपण योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांशी. ओवी क्रमांक एकशे ऐंशी पासून पुढे. अभिसंधाय तु फलम दर्पामर्थमपि चैव यत् युज्यते भरतश्रेष्ठं तं यज्ञविद्धि राजसम. आता यज्ञू कीर विरेशा करी पै याची ऐसा परिश्राद्धा लागी जैसा अवंतीला रावो. जरी राजा घरासी ये तरी बहुत उपेगा जाये आणि कीर्तीसी होये श्राद्ध न ठके. तैसा धरुनी आवाका म्हणे स्वर्ग जोडेल असिका दीक्षितू होईन मान्य लोका घडेल यागो. ऐसी केवळ फळा लागी महत्व फोकारावया जगी पार्था निष्पत्ती ते यागी राजसपैते. विधिहीनम सृष्टान्न मन्नहीन दक्षिणम श्रद्धा विरहितम यज्ञम तामस परिचक्षते. आणि पशु पक्षी विवाही जोशी कामा परता नाही तैसा तामसा यज्ञापाही आग्रहोची मुळ. वारया वाट न पाहे की मरण मुहूर्त पाहे निषिद्धासी बिहे अंगी जरी तरी तामसाचिया आचारा विधीचा आथी ओढा वारा म्हणून तो धनुर्धरा उत्संकळू. नाही विधीची तेथ चाड नये मंत्राधिक तयाकड अन्न जाता न सुये तोंड मासिये जेवी. वैराचा बोधू ब्राह्मणा तेथ केरिगेल दक्षिणा अग्नी झाला वाउधाना वरपडायचा. तैसे वायाची सर्वस्व वेचे मुख न देगता श्रद्धेचे नागविले निपुत्रकाचे जैसे घर. ऐसा जो यज्ञाभासू तया नाम यागु तामसू आईके म्हणे श्रीनिवासू श्रियेचा तो. आता गंगेचे एक पाणी परी नेले अनानी वाहनी एक मळी एक आणि शुद्धत्व जैसे. तैसे तीही गुणी तप जेत झाले आहे त्रिरूप ते के केले ते पाप उद्धरी एक. तरी तेची तिही भेदी कैसे निपा म्हणून सुबुद्धी जानो पाहसे तरी आधी तपची जाण. एत तप म्हणे काही ते स्वरूप दाऊ पाही मग भेदिले गुणी तीही ते पाठी बोलो. तरी तप जे का सम्यक तेही त्रिविध आईक शारीरिक मानसिक शाब्दगा. आता या तिही माझारी शारीर तव अवधारी तरी शंभू का श्रीहरी पर्यंता होय. देवद्विज गुरु प्राज्ञ पूजनम शौचमार्जवम ब्रह्मचर्यमहिंसा न चरिरंत तप तया प्रिया देवतालया यात्रादिके करावया आठही पहार जैसे पाया उळीग घापे. देवांगण मिरवनिया अंगोपचार पुरवनिया करावया म्हणिया शोभती हात. लिंग का प्रतिमा दिठी देखत खेवो अंगेष्ठी लोटीजे का काठी पडली जैसी. आणि विधी विनयाकी गुणी वडीज जे लोकी तया ब्राह्मणाची निकी पायकी कीजे. अथवा प्रवासे का पीडा का शिनले जे साकडा ते जीव सुरवाडा आणि जती. सकल तीर्थाचिये धुरे जिये का माता पितरे तया सेविसी कीर शरीरे लोन कीजे. आता संसारा ऐसा दारुणू जो भेटलाची हरिशिनू तो ज्ञानदानी संकरनो भजिजे गुरु. आणि स्वधर्माचा आगीटा देह जाड्याची या कीटा आवृत्ती पोटी सुबटा झाडी कीजे. वस्तू भूतमात्रे निमिजे परोपकारी भजिजे श्री विषयी नियमिजे नावे नावे. जन्मतेनी प्रसंगे श्रीदेह शिवनी अंगे तेथूनी जन्म ओघवे सोवळे कीजे. भूतमात्राचेनी नावे तृणही ना सुडावे किंबहुना सांडावे छेदवेद. ऐसेसी जे शरीरी रहाटीची पडे उजरी ते शरीर तप घुमरी आले जाण. पार्था समस्तही करणे देहाचेनी प्रधानपणे म्हणून या ते मी म्हणे शारीर तप. एवं शारीर जे तप तयाचे दाविले रूप आता ऐक निष्पाप वाङ्मयते. श्रीकृष्ण अर्जुनास पुढे म्हणतात, दुसरा जो राजस यज्ञ तो सत्वगुणाच्या यज्ञासारखा असतो, पण श्राद्धाच्या दिवशी राजाला भोजनाला आमंत्रण द्यावे त्याप्रमाणे फलाशेने युक्त असतो. राजा जर भोजनास आला तर पुष्कळच उपयोग होण्यासारखा असतो, लौकिकही वाढतो आणि श्राद्धही पार पडते. तसा तिहेरी हेतू मनात धरून तो मनात समजतो की यज्ञफल म्हणून स्वर्ग मिळालाच, दीक्षित म्हणून लोकांमध्ये मानमान्यता मिळणारच आणि यज्ञासारखे मोठे कार्य घडल्याचे श्रेय. असा केवळ फलाशेने व लोकात प्रसिद्धी व्हावी म्हणून जो यज्ञ केला जातो त्यास राजस यज्ञ म्हणतात. आणि पशुपक्षी यांच्या विवाहात कामेच्छे वाचून दुसरा जसा कोणी जोशी म्हणून लागत नाही त्याप्रमाणे यज्ञाला एक आग्रह वाचून अन्य काही कारण लागत नाही. वाऱ्याला वाहण्यास काय मार्ग लागतो, मरणाला काय मुहूर्त पाहिजे, किंवा अग्नी काय पवित्र अपवित्र यांना घाबरतो. हे जर होत असेल तर तामसाच्या यज्ञाला विधीची मर्यादा लागेल. पण अर्जुना, तो सतत निर्बंध रहित आहे, त्याला विधीची चाड नसते, मंत्रांची गरज लागत नाही आणि त्या मंडपात माशीच्या तोंडालाही अन्न लागत नाही. ब्राह्मण हा शत्रू आहे अशी समजूत असेल तेथे दक्षिणेचा विचार कुठून येणार? आणि आगीला जसे वाऱ्याचे सहाय्य व्हावे त्याप्रमाणे पुष्कळ खर्च होऊनही जेथे श्रद्धेचा लेश नसतो, म्हणजे निपुत्रकाचे घर त्याच्या मागून त्याने बळकावे तसेच होय. देव म्हणाले, अर्जुना ऐक बरे, असा जो यज्ञाभास नाममात्र यज्ञ करणे तो तामस यज्ञ होय.
अरे, गंगोदक तेच, परंतु निरनिराळ्या प्रकाराने उपयोग केला म्हणजे गटारात सोडले ते अपवित्र होते, दुसऱ्याने तीर्थ म्हणून शुद्धता येते. त्याप्रमाणे तपसुद्धा तीन गुणांनी त्रिविधा झाले आहे. त्यातील एकाचा आचार पापाला कारण होतो तर एकाचा उद्धाराला. तर त्याचेच तीन प्रकार कोणतेही जाणायची इच्छा असेल तर प्रथम तप म्हणजे काय ते समजून घे. आता तप म्हणजे काय ते प्रथम सांगून तीन गुणांनी ते त्रिविध कसे झाले आहे ते नंतर सांगेल. तर शुद्ध जे तप तेही शारीरिक, वाचिक, मानसिक असे तीन प्रकारचे असते. आता या तिन्हीपैकी प्रथम शारीरिक तप ते कोणते ऐक. त्या तप करणाराचे उपास्य दैवत शंकर, अशोक, विष्णू. त्या प्रिय देवतेच्या मंदिराला यात्रादिक करण्यासाठी आठही प्रहार म्हणजे रात्रंदिवस पायाला जसा भोरा बांधला आहे तो सारख्या यात्रा करत हिंडतो. देवाचे अंगण झाडून सारवून रांगोळी काढून सुशोभित करून पूजा साहित्य व सर्व उपचार पुरवून तसेच देवसेवा करून ज्याचे हात शोभत आहेत, शिवलिंग किंवा विष्णुमूर्ती यांचे दर्शन होतात, जो काठी पडावी तसा साष्टांग नमस्कार घालतो आणि शास्त्रोक्त आचरण नम्रता आदीने जे कोणी गावात श्रेष्ठ ब्राह्मण असतील त्यांची सेवा करतो अथवा प्रवास इत्यादी किंवा अन्य पीडेने संकटात असलेले जे कोणी त्यांची सुखसोय लावतो अथवा सकल तीर्थांचे तीर्थ जो माता पित्रे त्यांच्या सेवेपुढे आपली शरीरही तुच्छ लेखण्याची ज्याची तयारी आहे आणि संसारासारखा घोर शीन हरण करणारे व ज्ञानदानाविषयी सदैव सकरून असलेले जे श्रीगुरु त्यांची सेवा जो करतो. आणि अर्जुना, जड देहाभिमान रूपी जे बुद्धीवर कीट आलेले आहे ते झडून जावे म्हणून जो नित्य स्वधर्माचरण वृत्तिरूप अग्नीचा त्याला ताव देतो, सर्वांतर्यामी एकच परमात्मा आहे या बुद्धीने जो भूतमात्राच्या ठिकाणी लीन असतो, नित्य परोपकार करीत असतो आणि श्रीविशेष क्षणोक्षणी मनोनिग्रह करीत असतो. जन्माच्या वेळी जो मातेच्या देहाचा स्पर्श झाला तेवढाच काय स्त्रीजातीचा स्पर्श, तेथून पुढे त्या विषयासंबंधी शरीराने जन्मभर सोवळा राहतो, अखंड ब्रह्मचर्य पाळतो. गवतालाही जीव आहे असे समजून ते उपटू नये किंवा अन्य छेदक व भेदक कायिक वाचिक क्रिया जो टाळतो, असे वागण्याचे जे शरीराला सहज वळण असते ते खरे शारीरिक तप असे समज. अर्जुना, याला शरीर तप म्हणण्याचे कारण असे की या सर्व क्रिया देहाच्या आश्रयाने होत असतात. याप्रमाणे शरीर तपाचे लक्षण सांगितले. आता यापुढे निष्पाप वाणीचे तप कोणते ते एक असे श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.